महाराष्ट्रातील शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हवामानाबद्दल आपण थोडक्यात सुरुवातीला माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 24 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 27 सप्टेंबर या 4 दिवसासाठी भारत हवामानशास्त्र विभाग यांनी हवामानविषयक दिलेल्या आकडेवारीनुसार मी आपणास हवामान व पावसाचे अंदाज देत आहे. या 4 दिवसात महाराष्ट्रातील विविध भागात हवेच्या दाबात बदल होतील. पावसाचे वितरण काही भागात मध्यम स्वरूपात तर काही भागात ते अधिक प्रमाणात राहील. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 27 सप्टेंबर या 4 दिवसात महाराष्ट्राचे उत्तरेकडील व पूर्वेकडील भागावर 1004 तर उर्वरित महाराष्ट्रावर 1006 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यानुसार महाराष्ट्राचे उत्तर, मध्य व पूर्व भागात काही दिवशी जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच काही काळात पावसात उघडीप व सूर्यप्रकाशही आपल्याला जाणवेल. सूर्याचे दक्षिणायन सुरू झाले असून या पुढील काळात पावसात उघडीपीचा काळ वाढत जाईल. तर जेथे हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल तेथे मात्र जोराचे पाऊस होतील. आता जिल्हावार पावसाच्या अंदाजाबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी व रायगड जिल्ह्यात 15 ते 60 मिलीमीटर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून ठाणे व पालघर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात 7 ते 25 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात 5 ते 18 मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 10 ते 40 मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात काही काळ जोरदार पावसाची शक्यता आहे. जालना व बीड जिल्ह्यात 12 ते 28 मिलीमीटर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात 7 ते 35 मिलीमीटर हलक्या ते जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भात यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात 3 ते 17 मिलीमीटर हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात 7 ते 70 मिलीमीटर हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यात 9 ते 20 मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून सोलापूर व पुणे, अहिल्यानगर जिल्ह्यात 10 ते 45 मिलीमीटर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. जेथे पाऊस अधिक झाला असेल तेथील शेतातील पाणी त्याचा निचरा करावा. कुजलेले पिकांचे अवशेष गोळा करून बांधावर टाकावेत. वापसा येताच रब्बी ज्वारी, करडई व हरभरा पिकांचे पेरणीचे नियोजन करून योग्य ओलीवर पेरण्या कराव्यात.
तर शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, त्याबद्दलही आपण थोडक्यात माहिती घेऊया. सटाणा तालुका पाऊस कमी झाला आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे की आता गेल्या 4-5 दिवसात चांगला पाऊस झालेला आहे आणि शिवाय यापुढेही पाऊस होणार आहे, तेव्हा त्यांनी चिंता करू नये. उघडीप कधी होईल आणि पाऊस कधी उघडेल असे विचारणा काही शेतकरी बांधवांनी केली आहे. आता पावसाचं जर आपल्याला थोडक्यात माहितीच सांगायची म्हटलं म्हणजे ईशान्य मान्सूनचं किंवा परतीच्या मान्सूनचं, तर वारे हे ईशान्य दिशेने वाहत असतात आणि महाराष्ट्रातून सर्वसाधारण त्याची बाहेर पडण्याची तारीख आहे 10 ते 12 ऑक्टोबर किंवा 15 ऑक्टोबरपर्यंत जास्तीत जास्त, आणि मग तिथं हा परतीचा मान्सून थांबतो. पण यावर्षी मला पुन्हा एकदा आपल्याला सांगायचं आहे की प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान पेरूजवळ 15 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे आणि इक्वेडोरजवळ 21 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं आहे. ते पाणी अति थंड आहे, तिथं हवेचे दाब वाढलेले आहेत. म्हणून आपल्याला मेपासून आजपर्यंत जे मुसळधार पाऊस काही दिवशी झाले तशी परिस्थिती राहिली आहे आणि ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये आणि डिसेंबरमध्ये देखील ला निना हा त्याचा प्रभाव जाणवेल असं NOAA, National Ocean Atmospheric Administration या संस्थेने नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्यामुळं अधूनमधून ऑक्टोबर महिन्यातही नोव्हेंबरमध्येही काही का काही काही वेळा पाऊस जाणवेल आणि त्या त्या दृष्टीनं आपल्या मनाची तयारी करून ठेवा, कारण ही स्थिती याच वर्षी फक्त मेपासून आहे आणि म्हणून मेमध्ये एवढा पाऊस जो झाला त्याला हे कारण आहे. आता हे मी बऱ्याच वेळेला माझ्या व्हिडिओ क्लिपमधून आपल्याला माहिती दिलेली आहे आणि आताही त्यासाठी सविस्तर खुलासा करतो आहे, कारण काही लोकांनी मला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कसा पाऊस राहील हेही विचारलं आहे. तर त्याला कारणं पण बरीच आहेत. काही लोकांना ऑक्टोबरची छाटणी करायची आहे आपल्या बागेची, द्राक्ष बागेची, तर डाळिंब बागायतदारांना पानगळ करायची आहे, हे त्यांचे प्रश्न आहेत. तेव्हा पाऊस उघडल्यानंतर, ऊन चांगलं पडल्यानंतर त्यांना हे शक्य आहे आणि ती आपल्याला स्थिती साधारणपणे 1 ऑक्टोबरनंतर काही 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस कमी पावसाचा प्रभाव, पुढं 10 ते 12 तारखेपर्यंतही पावसाचा प्रभाव कमी कमी होत जाईल आणि जास्त काळ उघडीपीचं प्रमाण देखील वाढेल, कारण सूर्याचा आता दक्षिणायन सुरू आहे. 21 सप्टेंबरला सूर्य विषुववृत्तावर होता, आता पुढं त्याची प्रगती दक्षिणेच्या दिशेनं होईल. दक्षिणेच्या दिशेनं हवेचे दाब कमी होतील आणि हे हिंदी महासागरावरचे आणि बंगालच्या उपसागराचे वारे त्या दिशेनं जातील आणि पावसाचा महाराष्ट्रावरचा, भारतावरचा जोर बराच कमी होऊन जाईल आणि आपल्याला तो दिलासा मिळेल. कारण आपल्या रब्बी पेरण्या अजून बाकी आहेत. ज्वारीची पेरणी असेल, करडईची पेरणी असेल, हरभऱ्याची पेरणी असेल, तर त्या पेरण्यांसाठी योग्य ओल वापसा असल्यानंतरच आपल्याला ह्या पेरण्या करायच्यात आणि ती कंडिशन देखील येऊ शकेल चांगली. आपण त्याची वाट बघावी आणि त्यानुसार आपलं नियोजन शेतावरचं देखील ठेवावं. आता काही शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारले की कांदा रोप आता कधी टाकावं? आता रब्बीचा कांदा हा त्यांना पीक घ्यायचा आहे. आता ज्यावेळेला ऑक्टोबर महिन्यामध्ये जर आपण सुरुवातीच्या काळात रोप टाकलं, 21 दिवसांनी रोप तयार होतं, म्हणजे ऑक्टोबर अखेरला आपली लागवड कांद्याची होऊ शकेल. तर त्या दिशेनं आपण आपल्याला जसं करायचं नियोजन ते आत्तापासून करा आणि त्यायोगे आपल्याला कांद्याचं उत्पादन पण चांगलं मिळेल असं आपण गृहीत धरूया. कारण पुढं पाऊस कमी होत जाईल, पण अधूनमधून पाऊस होण्याने आपल्याला फायदा होईल, तोटा होणार नाही. कारण काय की जे काही पाणी त्याला गरजेचं आहे ते आपल्याला वरूनही मिळेल. हरभऱ्याचं देखील उत्पादन ह्यावर्षी आपल्याला चांगलं मिळेल असं आपण अपेक्षा करूया, कारण थोडी ओल वाढेल आणि त्याचा फायदा मिळेल. आता या परतीच्या पावसाबद्दल माहिती सांगा म्हटलं आहे. मी आता सगळा तुम्हाला खुलासा केलेलाच आहे परतीचा मान्सूनचा. आणि परतीचा मान्सून हा ईशान्येकडून ईशान्य दिशेने येतो आणि तो आपण तो दक्षिणेच्या दिशेकडं वाटचाल करत असतो, म्हणून त्याला आपण परतीचा मान्सून हे मराठी शब्द आहे, पण तो खरा ईशान्य मान्सून आहे. आता या सगळं मी सविस्तर ऑक्टोबरमधली परिस्थिती, नोव्हेंबरमधली परिस्थिती जी विचारली मला त्याबद्दलही मी माहिती सांगितली. आणखी काही प्रश्न आहेत थंडीबद्दल. यावर्षी थंडीचा कालावधी आणि थंडीचं प्रमाण अधिक राहणं शक्य आहे आणि ते आपल्याला 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर आणि 15 जानेवारी या कालावधीत चांगली थंडी मिळेल. शेतकऱ्यांचे अभिप्राय मी थोडक्यात सांगतो. मी खूप छान माहिती देत असल्याबद्दल मला सर्व शेतकऱ्यांनी धन्यवाद दिलेत आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आहे. आपण तब्येतीची काळजी घ्या वगैरे मला कळवले आणि मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत. मी सर्व शेतकऱ्यांचा आभारी आहे, धन्यवाद देतो त्यांना. आणि आपण ह्या माहितीचा उपयोग आपल्या शेती कामांमध्ये करा, आपलं शेती उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करा, एवढ्या मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.